हरिपाठामध्ये काही ओळी आहेत. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. पण हे कोणासाठी आहे? ज्या लोकांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे, ज्या लोकांकडे विचार करण्याची क्षमता आहे, ज्या लोकांचा देवावर, धर्मावर, संस्कृतीवर गाढ विश्वास आहे, श्रद्धा आहे, अशा लोकांसाठी. मात्र जे या गोष्टी मानतच नाहीत, जे स्वतःला देवाप्रमाणे समजतात, त्यांच्यासाठी हे अजिबातच नसतं. त्यांच्यासाठी फक्त एवढंच असतं की हम करे सो कायदा. मित्रांनो, तुम्हाला कळून चुकलंच असेल आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत. अगदी करेक्ट, आम्ही बोलत आहोत तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडातील बेस्ट सी एम उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये. उद्धव ठाकरे भाषण करत असताना नेहमी स्वतःची तुलना महापुरुषांसोबत करत असतात. इतकंच काय, तर हल्ली हल्ली उद्धव ठाकरे यांनी स्वतःची तुलना प्रभू श्री रामांसोबत करायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, तर आपल्या एका भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं बोलून गेले की EKNATH SHINDE यांनी माझी SHIVSENA रावणाने जशी सीतामाई पळवून नेली तशी पळवून नेली हो. बघा, म्हणजे स्वतःची तुलना थेट प्रभू श्री रामांसोबत. अहो, एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते उद्धवराव, रावणाने सीतामाईचं हरण केल्यानंतर माझी सीता चोरली, माझी सीता चोरली असं प्रभू श्रीराम रडत बसले नव्हते, तर त्यांनी हाती धनुष्य घेतलं, लंकेवर आक्रमण केलं, रावणाचा पराभव केला आणि सीतामाईंसह अगदी थाटात अयोध्येमध्ये प्रवेश केला. आता आम्हाला सांगा, स्वतःची तुलना प्रभू श्री रामांसोबत तुम्ही करू शकता का? अजिबातच नाही. त्याची दोन कारणे आहेत. एक तर तुमचा हिंदू देवी देवतांवर विश्वासच नाही आहे, आणि दुसरी गोष्ट, प्रभू श्रीराम हे एक बाणी, एक पत्नी, एक वचनी होते. यापैकी तिसरी गोष्ट जी आहे एकवचनी असण्याची, ती तुमच्याकडे अजिबातच नाही. आता हे पुन्हा नव्यानं सांगायचं का कशी नाही ते? तुमच्या खोटारडेपणाचा एक व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवर आम्ही नुकताच पोस्ट केलेला आहे, तो एकदा बघून घ्या. तर हिंदू देवी देवतांवर यांचा विश्वास नाही हे कशावरून सिद्ध होतं? मंदिरात जाणारे लोक यांना आवडत नाहीत यावरून. म्हणजे कसं की बघा, यांचं स्वतःचं म्हणणं असं आहे की मंदिरामध्ये घंटा बडवणारा हिंदू मला नकोय, आमचं हिंदुत्व वेगळं आहे. आमचं कसं हिंदुत्व वेगळं आहे, तर आम्हाला मंदिरात घंटा बडवणारा हिंदू नको, तर आम्हाला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. बरं, म्हणजे मग काय करायचं? म्हणजे आता हिंदू लोकांनी सगळे कामधंदे सोडायचे आणि कुठं कुठं अतिरेकी आहेत ते शोधत हिंडायचं आणि ते दिसले की त्यांना फटके द्यायचे. मग मिलिटरी काय करणार आहे, पोलीस काय करणार आहेत, बी एस एफ काय करणार आहेत, गुप्तचर यंत्रणा काय करणार आहेत, सुरक्षा यंत्रणा काय करणार आहेत? देशावर धर्मावर जो कोणी चाल करून येईल त्याचा प्रतिकार करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. मात्र केवळ एका विशिष्ट वर्गाला हिनवण्यासाठी असली विधानं करणं हे निवडणुकीमध्ये तुम्हाला महागात पडणार आहे. तुम्ही असं कधी का म्हणत नाही हो की मशिदीमध्ये नुसतीच नमाज पढणारा मुसलमान मला नकोय, अतिरेक्यांना बडवणारा मुसलमान मला हवाय, असं का नाही म्हणत? चर्चमध्ये मेणबत्त्या लावणारा ख्रिश्चन मला नकोय, अतिरेक्यांना बडवणारा ख्रिश्चन मला हवाय म्हणा की, असंही म्हणा. फक्त हिंदूंचंच का वावडं आहे तुम्हाला? आता पुढचा मुद्दा काय, तर आम्हाला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही. म्हणजे नेमकं काय? म्हणजे एखाद्यानं शेंडी ठेवली, एखाद्यानं जाणवं परिधान केलेलं आहे, मग त्यानं काय करायचं? म्हणजे तो तुम्हाला मान्य नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे, मग त्यानं करायचं काय? बरं तुम्हाला का मान्य नाही आहे? असं काय घोडं मारलंय शेंडीनं आणि जाणव्यानं तुमचं? बरं अनेक जण फॅशन म्हणून शेंडी मिरवतात, त्याला पण तुमचा आक्षेप आहे का? आणि जाणव्याला जर तुम्ही विरोध करता तर मग तुमच्या ह्या उरल्या सुरल्या गटामध्ये नव्यानं जे लोक येतात त्यांच्या हातावर तुम्ही जो काही तो दोरा बांधतात तो प्रकार काय आहे? त्याला तर तुम्ही फार गोंडस नाव दिलंय, शिवबंधन. अहो ते शिवबंधन नाहीये, एक प्रकारे तुम्ही तुमच्या या उरलेल्या गटामध्ये नव्याने येणाऱ्याला गंडा घालत आहात, म्हणून ते गंडाबंधन आहे. गेल्या काही वर्षांमध्ये असलीच काही आलतू फालतू विधानं करत उद्धवजी यांनी अनेकांची नाराजगी ओढवून घेतलेली आहे. सभा कुठलीही असो, यांची दोन तीन वाक्य ठरलेलीच असतात. शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही, मंदिरात घंटा बडवणारा हिंदू नको. आणि आता त्याच्यात अजून एक भर झालेली आहे, आमचं हिंदुत्व हे इतरांच्या हिंदुत्वापेक्षा वेगळं आहे. आमचं हिंदुत्व म्हणजे काय, तर मन में राम और हाताला काम, असं काहीतरी बोलत असतात. काय काम दिलं यांनी? हे मुख्यमंत्री असताना यांनी यांच्याच गटातल्या लोकांना काय कामं दिली होती हे जरा तपासून बघूया आपण. आणि हे जे म्हणतात ते खरंच कितपत खरं आहे? यांचा एक कट्टर समर्थक सुमंत रुईकर हे आजारी असताना यांच्या दीर्घायुष्यासाठी तिरुपती बालाजी येथे पायी पायी जाण्यासाठी निघाला हो, आणि त्या बिचाऱ्याचा वाटेतच करुण अंत झाला. घरदार, बायको, लेकरं सगळं काही उघड्यावर आलं हो त्या माणसाचं. पण आपल्या उद्धवजींना आपल्या या कट्टर समर्थकाकडे फिरून बघण्याची सुद्धा इच्छा नव्हती. सहानुभूतीचे साधे दोन शब्द देखील उद्धवजींनी सुमंत रुईकर यांच्या घरच्यांना दिले नाहीत हो. अखेर शिवसेनेचा खरा वाघच तिथे धावून आला. एकनाथजी शिंदे यांनी सुमंत रुईकर यांच्या पत्नीची भेट घेतली आणि सुमंत रुईकर यांच्या कुटुंबाला एक वर्षाच्या आत दोन मजली घर स्वतःच्या खिशातल्या पैशांनी बांधून दिलं. उद्धवजी, हे वाक्य पुन्हा एकदा ऐका. एकनाथजी शिंदे यांनी सुमंत रुईकर यांच्या परिवाराला जे घर दिलं ते स्वतःच्या पैशातून दिलेलं आहे. तुम्ही इतरांच्या पैशातून स्वतःची मातोश्री टू बांधलेली आहे. हा फरक आहे बाळासाहेबांच्या शिवसेनेतला आणि SHIVSENA उबाठामधला. तुमच्यावर विरोधक आरोप करत होते, टीका करत होते, म्हणून तुमचे समर्थक रस्त्यावर उतरले होते आणि त्या रस्त्यावर उतरणाऱ्या समर्थकांपैकी एक ती फायर आजी होती, जिचं फारच कौतुक केलं हो. तुम्ही तर सहकुटुंब त्या फायर आजीच्या घरी सुद्धा गेला. त्या फायर आजीला तुम्ही वचन दिलं की तुझ्या नातवांना नोकरीला लावेन. काय झालं पुढे?
कुठे ती फायर आजी, कुठे आहेत तिचे नातू, कुठे आहेत नोकरी, कुठे आहेत मुंह में राम आणि हाताला काम, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, असं मराठीत म्हटलं जातं. उद्धवजी, तुमच्या पावलांचं वंदन का करावं हे एकदा तुम्ही खरं खरं सांगा. तुम्ही कबूल केलेल्यापैकी कुठली गोष्ट तुम्ही पूर्णत्वास नेलेली आहे? फक्त बायकोला दिलेला शब्द तुम्ही मात्र चोख पाळता. मुलाला आमदार करायचंय, केला. मुलाला मंत्री करायचंय, केलं. मातोश्री दोन बांधायचं आहे, बांधली. महानगरपालिकेतल्या कंत्राटांमधून कमिशन खायचंय, खाल्लं. कोविडमध्ये भ्रष्टाचार करायचा आहे, केला. पाटणकर फॅमिलीला मजबूत पैसा कमवून द्यायचा आहे, दिला. अहो, तुम्ही स्वार्थासाठी स्वतःसाठी जेवढं केलेलं आहे त्यातलं दोन टक्के जरी तुम्ही इतरांसाठी, समाजासाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी केलं असतं ना, तर डोक्यावर घेऊन नाचले असते लोक. असे भाड्याने गर्दी जमवून तुम्हाला सभा घेण्याची गरज पडली नसती. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांसाठी अशी पैसे देऊन कधी गर्दी आणावी लागली का हो? नाही ना. त्याचं कारण आहे, बाळासाहेब शब्दाला जागणारे होते आणि तुम्ही शब्द फिरवणारे आहात. आणि म्हणूनच पायाला भिंगरी लागल्यागत आज तुम्हाला महाराष्ट्रभर मतांचा जोगवा मागत फिरावं लागतंय. मित्रांनो, तुर्तास इतकंच. यांच्या या बेगडी हिंदुत्व प्रेमावर, बेगडी हिंदुत्ववादावर तुम्हाला सुद्धा जर काही बोलायचं असेल, कमेंट बॉक्स तुमची आतुरतेनं वाट बघतोय. पटापट कमेंट करून या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत देखील व्यक्त करा. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा ईमेल I D आहे Mahaprapanch at Gmail dot com. आपल्याला जर आमच्याशी संपर्क करायचा असेल तर या ईमेल I डीवर आपण आम्हाला संपर्क करू शकता. टीम MAHA PRAPANCH आपल्या ईमेलचं उत्तर लवकरात लवकर आपल्याला देईलच. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.